Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जितेंद्र आव्हाडचा करायचं काय?
जितेंद्र आव्हाडचा करायचं काय?
जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? जितेंद्र आव्हाडचा करायचं काय?
चप्पल चप्पल.
काय सांगणार, आज आपण इथं आंदोलन केलेलं आहे आव्हाडांच्या संदर्भात?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी, आम्ही महानगरचे अध्यक्ष उज्ज्वलाताई, सर्व पदाधिकारी आज जितेंद्र आव्हाड यांचा <clears throat> आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी राष्ट्रीय पुरुष महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी अपमान केलेला आहे.
खरं आव्हाड हे विसरून गेले की ज्या घटनेने त्यांना आमदाराचं पद दिलं ती घटनासुद्धा ते विसरून गेले. त्याच्यामुळे आज त्यांचा निषेध केलेला आहे. आणि काँग्रेस असेल किंवा पवार राष्ट्रवादीचे नेते असतील, वारंवार राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करता आणि मला वाटतं त्यांनी ही त्यांची सवय झालेली आहे, हॉबी झालेली आहे. आणि मग माफी मागायची, अपमान करायचा आणि माफी मागायची. पण येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना माफ करणार नाही. येणाऱ्या निवडणूकमध्ये ज्या घटनेमुळे त्यांना आमदारचं पद मिळालेले, महामानव बाबासाहेब त्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळात जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या महानगरच्या वतीने त्यांचा निषेध केलेला आहे.
कशा पद्धतीने निषेध नोंदवला?
आम्ही ते बॅनर बनवलं, त्याच्यावरती चपला, आमच्या महिलांनी चपला मारल्या, त्याच्यावरती कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलेला आहे चपला मारून.
एक मिनिट.